धर्म राहायला पाहिजे. धर्म म्हणजे पूजा बिजा नाही, तेही असतं धर्मात. पूजा, खाण्यापिण्याचे नियम, वेश वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, पण धर्माचं मूळ तत्व ते नाही. सगळ्या समाजाला जोडणार, सगळ्या सृष्टीला जोडणार आणि जोडून ठेवून तिला उन्नत करणार, असं जे सृष्टीची धारणा करणारं तत्व आहे तो धर्म आहे. आपल्याकडे श्रीमद भागवत गीतात त्याचे चार पाय सांगितले आहेत: सत्य, करुणा, तपस आणि शुचिता. या चारच्या चौकटीत जे बसतं तो धर्म आहे. यात जे बसत नाही ते चालत आलेलं असेल तरी, ग्रंथात लिहिलं असेल तरी ते त्या त्या वेळचं आहे. आज तो धर्म नाही. आज जे आम्ही करतो त्यात सत्य आहे की नाही? त्यात प्राणीमात्रांविषयी, सृष्टीविषयी करुणा आहे की नाही? तो विचार करताना मी अंतर्बाह्य मनाने पवित्र आहे की विकारांच्या आहारी जातो? पवित्र असून तो विचार करतो की नाही? आणि जो विचार केलाय तो साकार करण्याकरता परिश्रम करतो की नाही? हे चार असतील तर तो धर्म आहे. तो धर्म, त्या धर्माकरता लढायचं. धर्माकरता मरावे, मरोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. हे व्यक्तिगत जीवनातही असंच आहे. आपला धर्म पाळायचा, मरावं लागलं तर मरायचं. त्या धर्माच्या आड येणारी शत्रू म्हणजे परिस्थिती नसते, आपलेच कुविचार आणि आपलेच विकार असतात, षडरूप असतात, त्यांना मारायचं. आणि असं मारता मारता मग आपल्याला आपलं राज्य मिळतं, ज्याचे स्वामी आपणच आहोत. आणि राष्ट्राच्या व्यापारामध्येही हेच आहे. प्रत्येक राष्ट्राचा राष्ट्रधर्म आहे, तो टिकवण्याकरता लढायचा, त्याच्या आड येणाऱ्यांचा संहार करायचा. कारण त्या चौकटीत बसणारा धर्म जर आपण राखू तर आपला सदाचारच असेल. त्या सदाचाराचं रक्षण करायचं आहे. आपण कोणाचे वैरी नाही. आणि त्या सदाचाराचं राज्य सगळीकडे झालं पाहिजे, ते ह्याच्यातनं मिळतं. हा भारताचा स्व आहे. भारत हा सगळ्या सृष्टीची धारणा होईल अशी जीवन पद्धती स्वतः जगून जगाला देऊ इच्छितो. त्या जीवन पद्धतीचं रक्षण प्राणपणाने करतो. त्या जीवन पद्धतीचं संवर्धन करण्याकरता घाम गाळतो. ते जीवन भारतात मनुष्याचं जीवन मानतात.
पैसे जमवले खूप, अब्जावधी झाले, करोडपती झाले, तर पश्चिमेत कदाचित चरित्र लिहिला जाईल, पण आपल्या इथे पैसे जमवणाऱ्यांचं चरित्र नसतं, पैसे वाटणाऱ्यांचं चरित्र असतं. पैसे जमवायला मना नाही आहे, पण ते वाटायचे कसे हे शिकायला पाहिजे. पूर्वक तन मन धनपूर्वक वाटेल ती किंमत देऊन, पडेल तो त्याग करून देशाचं, देशबांधवांचं हित साधीन आणि तो देश आम्ही आमच्या स्वच्या आधारावर उभा करू, तर तो देश मोठा झाला तर तो जगावर उपकार करणारा देशच असेल. जगावर तो आधिपत्य गाजवणार नाही, तो महाशक्ती होणार नाही. महाशक्ती असेल पण होणार नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन चालेल. तो जगाला जीवन शिकवणारा विश्वगुरु देश असेल. याकरता विचार पाहिजे, याकरता आचरण पाहिजे. विचाराचा आणि आचरणाचा आदर्श लोकमान्य टिळकांनी आपल्या डोळ्यापुढे ठेवला, त्यांनी जगून दाखवलं. फार पूर्वीची गोष्ट नाही, नुकतीच 2-3 पिढ्या अगोदरची. तर काय देशकाल परिस्थिती सुसंगत बदल आहेत. मूळ कायम ठेवून वरचं स्वरूप बाहेरच्या परिस्थितीनुसार कसं बदलावं लागेल याचा विचार आपल्याला करावा लागेल. त्याकरता मूळ विचार त्यांनी काय सांगितला त्याचंही परिशीलन व्हावं लागेल. विचार आणि व्यवहार या दोन्हीच्या बाबतीत ज्या महापुरुषांची मालिका आकाशगंगेसारखी आपल्या देशाच्या जीवनाकाशात तळपते त्याचं अनुकरण करायचं आहे. त्या मालिकेतला दैदिप्यमान तारा एक नक्षत्र लोकमान्य टिळक आहे. विज्ञानाची प्रगती झाली, खूप सुखसोयी झाल्या, त्याच्यामुळे जीवन सोपं झालं, आयुष्य वाढलं, सोयी झाल्या इकडे तिकडे जायच्या, हाताच्या बोटावर सगळं जग आलं, एका क्षणात दुसरीकडे संदेश पाठवू शकतो, गोष्ट करू शकतो, इतकी प्रगती झाली. पण मनुष्य जातीमधला कलह थांबला नाही, भांडणं थांबली नाहीत, युद्ध थांबली नाहीत, हिंसा थांबलेली नाही, कट्टरपण वाढताय, समाधान नाही, शांती नाही. इतकी प्रगती झाली. प्रगत देशात अशा घटना घडतात, मुलगा बंदूक घेऊन जातो आणि आपल्या सहाध्यायांना मारून टाकतो गोळ्या झाडून, कुटुंब तुटतात, मानसिक रुग्णांची संख्या वाढते. हे सगळे परिणाम पाहिल्यानंतर सगळ्यांना असं वाटतं आपलं काहीतरी चुकलं आहे, सगळं करून पाहिलं आपण, पण आता आपल्याजवळ उत्तर नाही आहे, कारण दृष्टी अधुरी आहे. आपल्या देशामध्ये तथागतांनी जीवनाकरता मध्यम मार्ग सांगून ठेवलेला आहे. ही आपली परंपरा आहे. तो मध्यम मार्ग सांगितल्यावर पुष्कळ वेळा तथागत म्हणतात, एसो धम्म सनातनो, हा सनातन धर्म आहे.
त्या सनातन धर्माची जगाला आवश्यकता आहे. योगी अरविंदांनी 125 वर्षापूर्वी सांगून ठेवलं की सनातन धर्माचं उत्थान याची आवश्यकता आहे, ईश्वराची तशी इच्छा आहे आणि त्याच्यामुळे हिंदू राष्ट्राचं उत्थान झालं पाहिजे, हे होणार. आणि आज आपण पाहतो की त्या सनातन धर्माची तहान ही सगळ्यांना लागलेली आहे आणि म्हणून सगळे भारतावर नजर गडवून आहेत की केव्हा हे लोक आपलं जीवन त्या सनातन धर्माच्या आधारावर देशकाल परिस्थिती पाहून काल सुसंगत रीतीने उभं करतात आणि त्यांच्या रस्त्याचं आम्ही अनुकरण करतो. भारताकडनं अपेक्षा आहे आणि आपण स्वतंत्र आहोत, आपण आपलं भविष्य घडवू शकतो, आपण आपलं भाग्य निर्धारण करू शकतो. कुणाही परक्याचा आपल्यावर काही जोर आज चालत नाही, पण आपला स्व हा आपल्याला स्पष्ट झाला पाहिजे.